हॅलो एव्हरीवन, सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आपण मागील व्हिडिओत पिको कसा करायचा हे पाहिलं, कूस कसा काढायचा हे पण आपण सविस्तर पाहिलं. तर आपण या व्हिडिओमध्ये आता बॅक टक्स कसा टाकायचा हे सविस्तर पाहूया. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मी येथे पानगळा रेडी करून घेतलेला आहे, नॉट पण अटॅच करून घेतलेला आहे. आता आपण बॅक टक्स कसा टाकायचा हे सविस्तर पाहूया. पानगळ्याचा जो सेंटर आहे तेथे आपल्याला चॉकने मार्किंग करून घ्यायचे आहे. चॉकने मार्किंग करून घेतल्यानंतर आपण त्याचा सेंटर काढून चार ते साडेचार इंचावरती आपण डॉट करून घेऊया आणि त्या साडेचार इंचाच्या डॉटवरती आपण एक लाईन करून घेणार आहोत. आपला डीप नेकच्या खाली जेवढा भाग असेल, दोन इंच, तीन इंच, चार इंच, तेवढाच आपल्याला बॅक्स टक्सची उंची घ्यायची आहे. तर आपला इथे पानगळा आहे. पानगळ्याचा जो खाली जो भाग आहे तेथे फक्त तीन इंचाचीच पट्टी आहे, म्हणून आपल्याला उभा टक्स हा तीन इंचाचा घ्यायचा आहे आणि त्याची रुंदी ही साडेचार इंचाची घ्यायची आहे. साडेचार इंच उंची घेतली आपण आणि त्याची टक्सची लांबी ही आपण तीन ते साडेतीन इंचावरती घेणार आहोत. बॅक नेक जर डीप असेल तर बॅक टक्सची उंची ही कमी उंचीच घ्यायची आणि जर पाठी पाठ जर जास्त मोठी असेल तर बॅक टक्सची उंची पण पाच ते साडेपाच इंच घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण जी लाईन तयार केली आहे त्याच्यावरती फक्त आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. टीप देऊन घेतल्यामुळे आपला कपडा गोळा होत नाही किंवा तिथे चुनही येत नाही. ही एक आपल्या व्हिडिओची सोपी ट्रिक आहे बॅक टक्स देण्याची. आता आपण इथे स्ट्रेट टीप देऊन घेतलेली आहे दोन्ही साईडला. दोन्ही साईडला टीप देऊन घेतल्यानंतर मग आपल्याला अर्धा इंच फोल्ड करून बॅक टक्स टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने टीपवर फोल्ड करून आता आपण अर्धा इंचावरती टीप टाकून घेणार आहोत. जे बिगिनर्स आहेत त्यांच्यासाठी पण ही उपयुक्त टिप्स आहे. याच्याने बॅक टक्स खूप स्ट्रेट येतो आणि कपडाही तेथे गोळा होत नाही किंवा जमा होत नाही किंवा चुनही येत नाही. काही वेळा बॅक टक्स टाकल्यानंतर तेथे फुगा पडताना आपण बघतो, तर अशा ट्रिकने प्रॉपर बॅक आपल्या रेडी येथे होणार आहे, हे तुम्ही पाहू शकतात.
आपला इथे एक टक्स टाकून झालेला आहे. आता आपण दुसराही टक्स तशाच पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. आधी आपण एक सिंपल टिप देऊन घेतली, चॉकने मार्किंग केलेली होती त्याच्यावरच आपण टिप देऊन घेतली. नंतर आपण अर्धा इंच फोल्ड करून डबल टिप तेथे टाकून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता तुम्ही ब्लाऊजची फिनिशिंग पाहू शकता, एकदम छान आलेली आहे. आणि आपला हा जो बॅक येथे रेडी दिसत आहे तो एकदम फिनिशिंगमध्ये रेडी दिसत आहे. अशाच पद्धतीने फ्रंट साईडचं हे ब्लाऊज फोर टक्सचं आहे, त्याचा पण व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन त्वरित मिळेल. फोर टक्सचे पण ट्रिक मी अशाच पद्धतीने सांगणार आहे, त्यामुळे आपला पफही छान येणार आहे आणि एकदम फिनिशिंगमध्ये आपला बॅक जसा रेडी झाला तसा फ्रंटही आपला अशाच फिनिशिंगमध्ये रेडी होणार आहे. अशाच छान छान टिप्स आणि ट्रिक्ससाठी Kubera ladies tailor या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान टिप्ससहित व्हिडिओ बघायला मिळतील. अजून कुठल्या टॉपिकवर तुम्हाला माहिती हवी असेल किंवा कुठल्या ब्लाऊजची कटिंग पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी लवकरात लवकर व्हिडिओ अपलोड करेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रेडी बॅक येथे तयार आहे. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.